तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा, ओम नमो भगवते सद्गुरु तानाजी बाबा, गुरु संत तानाजी महाराज की.
बरोबर.
इकडे बघ. कलं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी
एकं नित्यं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
अतीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री श्री बोरी तटनिवासाय विद्महे संत रूपाय धीमहि तन्नो तानाजी प्रचोदयात्.
तन्नो
श्री सद्गुरु संत तानाजी महाराज.
महाराज की जय. ते सद्गुरु तानाजी बाबा, सद्गुरु संत तानाजी महाराज की जय. धन्य आज दिन संत दर्शनाचा. आज हे आपल्या असे क्षेत्र चाललं त्याला रोखते. तुम्हाला संतांचं सानिध्य प्राप्त झालंय, तुम्ही आपण भाग्यवान आहोत. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याच सानिध्यामध्ये आज सद्गुरु संत तानाजी महाराज यांचं दर्शन तुम्हाला आपल्याला मिळालं. आता तुम्ही म्हणणार, महाराज तानाजी.